आमचं म्हणणं असं की कांदा कमी पिकवा म्हणजे जास्त भाव मिळेल, बरोबर आहे? यांचं म्हणणं असं आहे.
माझं म्हण
पण नाही नाही तुम्ही ऐकून घ्या ना.
हा ऐक,
जर शंभर एकर कांदा पिकवला आणि भारताला शंभरच एकर पाहिजे, भारत देशामध्ये शंभर एकरची गरज आहे, म्हणजे हजार टन भारत देशाला लागतोय.
बरोबर.
आणि समजा दोन हजार टन शेतकऱ्यांनी पिकवला तर पुढचे हजार टन तुम्ही परदेशात निर्यात करू शकता ना.
करू शकतो, पण आता सुद्धा त्यांनी निर्यात बंदी उठवली आणि इलेक्शनच्या काळात लगेच बंदी केली. चारशे कंटेनर तिथं उभे राहिले.
अहो, आपल्या देशात कांदा पडू नये, सडतोय.
सडतोच आहे ना, दरवर्षी तीच पोझिशन आहे ना आपल्याकडं.
मग कांदा जर सडतोय, हो कांदा सडतोय, परदेशात एक्सपोर्ट करायला तुम्हाला काय होतंय?
हा आपण या विषयावर अगदी शास्त्रीय शास्त्र
नाही ना, पण मला काय म्हणायचंय, तुम्ही म्हणता कमी कांदा लावा, अरे कमी कांदा लावा जास्त.
कांदा नाही नाही तुम्ही
आज आपण शंभर एकर लावतो ना, चारशे एकर लावून तीनशे एकर एक्सपोर्ट करू, आपल्याला डॉलरच्या स्वरूपात पैसे मिळतील ना.
मिळतील, परंतु आहे ना.
याच्यापेक्षा कांद्याचे याच्यापेक्षाही जास्त पैसे मिळण्याचा पर्याय माझ्याकडे आहे.
अहो ते मर्याय मरू द्या, आपल्या देशामध्ये कांदा हे प्राईम पीक आहे,
करा ना कांदा, आपण प्रोसेस करा ना.
मुख्य पीक आहे. अहो प्रोसेस नाही आहे, अशा परिस्थितीत परदेशामध्ये मागणी आहे, आहे अशा परिस्थितीत मागणी आहे का नाही? आहे अशा परिस्थितीत मागणी आहे. मग हे म्हणतात त्याला प्रोसेस करा, कमी लावा. म्हणजे मोदी भक्त, अंधभक्त, अंधभक्त.
भक्त नाही, भक्त नाही, भक्त नाही, अंधभक्त मुळीच नाही. डॉक्टर, तुम्ही पाहिल्यावर माझा ग्रह तुम्ही तुमचा वेगळा केलेला. मी एकच सांगतो की आपण जर आपलं अतिथी तर माती करतो, अतिथी माती कोणत्याही गोष्टीची होते, कांद्याची होईल, कशाचं तुम्ही जे म्हणाल ते.
दहा हजार नाही, एक लाख हेक्टर कांदा लागू द्या. तो परदेशात गेला ना समजा, तर तुम्हाला पैसे मिळतात ना डॉलरच्या स्वरूपात, तुमचं कर्ज मिटते. तुम्ही इथंच का चढवता कांदा?
कांदा
अहो पण त्याला आहे ना निर्यात चालू झाली पाहिजे ना, मेन म्हणजे निर्यात.
हे यांचे मोदी सरकार, यांचे हे मोदी भक्त हे म्हणतात कमी कांदा लावा, कांद्याला प्रोसेस करा.
मी म्हणतो कांदा वाळवा, त्याची पावडर करा, त्याचं बाय प्रॉडक्ट करा आणि ते पाठवा ना. ते टिकाऊ झाला ना बारा वर्ष.
अहो हे किती शेतकऱ्यांकडे प्रोसेस करायची, कोणी काढायचा तो?
कारखाना काढा ना, आपण मिळून काढायचा सहकारामधून.
अहो कांदा काढायचा तोपर्यंत जाऊ द्या ना परदेशात, तुम्ही काढणार दहा वर्षांनी
मग कधीतरी तुम्ही व्यवस्था केलीच पाहिजे.
करू आम्ही, पण तोपर्यंत कांदा परदेशात जायला काय हरकत आहे?
जाईल तो.
आता सडतोय
मग चला आपण जाऊ मोर्चा घेऊन
कोणाकडं? तुम्ही मध्ये मोदीला मत दिले आणि त्यांच्याकडे मोर्चा काय नाही,
त्यांच्याकडे घेऊन. ते काय आपले काय काका आहेत का ते?
काका नाही मग कोण आहे आता? तुम्ही काका म्हणूनच मत दिलं ना मोदीला.
कोणाला नाही, मी आमच्या त्यांना दिलं.
आढळराव जरी चांगला माणूस असला तरी तो मोदीच आहे.
अहो हे
मग हे बघा, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम,
सर्व देव नमस्कारा केशवम प्रतिगच्छ,
तसं कोणाही मोदीच्या माणसाला मत द्या, ते मोदीला जाते. किती चांगला संत माणूस जरी असला तर तो मोदीच आहे. मोदीला मत जाणार ना संताला दिलं तरी, आहे की नाही?
बरोबर.
हा का हो, तुमचं काय मत आहे?
म्हणजे योग्य
तुम्ही कोणालाही मत द्या, ते मोदींचा माणूस संत आहे, पण संताला सुद्धा मत दिलं तरी ते मोदीलाच जाते ना.
हा ना,
आकाशातून पडलेलं पाणी समुद्राला जातं. मग आणि मोदी हा समुद्र असा आहे की त्याच्यामध्ये सगळे शेतकरी बुडायला लागले, समुद्रात गटांगळ्या खात आहेत आणि
बरोबर आहे.
सर्वसामान्य लोकांचं फक्त तो गोळ.
ऐकायलाच तयार नाही. ते म्हणजे कमी कांदा पिकू. अरे काय कमी कांदा पिकू, आम्ही एक लाख हेक्टर कांदा पिकू आणि पाचशे त्याच्यातले निम्मे ते तुम्हाला ठेवून घ्या, बाकीचे आम्हाला परत निर्यात करू दे ना, तुमच्या बापाचं काय जाते? बरोबर आहे का नाही?
ते आता दहा वर्ष त्यांनी काय केलंय असं? निर्यात ब- बंदीच केली ना सतत.
हा निर्यात बंदी. आणि हे म्हणतात कमी कांदा पिकवा, डोंबलं तुमचं, आम्हाला जास्ती पिकवायचं आहे. आमचा देश आहे कांदा पिकवणारा, आणि देशात आमचा कांदा पिकतो म्हणल्यावर आम्हाला आमच्या देशातून परदेशात जायला परवानगी नको का? तुम्ही कोण? आमचे बाप लागले का तुम्ही?
नाही, कृषीप्रधान देश आहे आपला.
हा, अहो आम्हाला कांदा पिकवायचा आहे, आमचा देश आहे हा. आम्हाला आम्ही कांदा पिकवल्यावर परदेशात पाठवायची आमची हे म्हणजे आमचा अधिकार आहे, तो तुम्ही अधिकार छिनून घ्या.
बरोबर.
तुम्ही आमचे बाप आहे का? हा,
मोदीला सांगा ना, मोदीला फोन करा.
मोदी हे काय, हे मोदी भक्त आहे, हे मोदींचे भक्त, अंध भक्त.
त्यांना भक्त जरी असेल, नाही नाही भक्त जरी असेल ना तर मुख्याध्यापक कोण आहे त्याला करा फोन,
ते करायला पाहिजे.
त्याला फोन करायचा मुख्य. तुम्ही नंबर द्या त्यांना, ते करतील फोन.
नाही माझ्याकडे नाही नंबर,
अहो मग तुम्ही मोदीला मत दिलं कसं काय बिगर नंबरचं?
नाही ते त्यांचा नंबर होता म्हणून दिलं.
असं कुठं असतं का? ते जेवल्यावर तुमचं पोट भरेल का?
कोणाचं?
ते जेवल्यावर तुमचं पोट भरेल का?
कोणत्या वाचून?
ते पुराचा नंबर होता त्याच्या याच्यावर तिथला.
हा मग तेच ना, आता ते त्यांनी
मी माझ्या गावातल्या माणसाला दिलं, काय करणार?
नाही नाही गावातल्या माणसाला दिलं, पण ते मत गेलं ना मोदींना.
मोदीला गेलं ते. जाऊ दे, यथा गच्छती सागरम.
हा मग.
गावाचा अभिमान होता म्हणूनच लोकांनी असं केलं.
कोणी आला आणि कोणी गेला ना.
आपलं काय?